नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुकरमध्ये दहा मिनटात होणारी अशी biryani. biryani म्हटलं की आपल्याला सगळ्यांना टेन्शन येतं की खूप सारा पसारा, तर कुकरमध्ये अशी दहा मिनटात होणारी biryani आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आज biryani ची आपण recipe बघूया. तर इथे मी अर्धा किलो स्वच्छ धुवून असं chikan घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या घरातलेच बेसिक मसाले टाकायचे, त्याच्यामध्ये दुसरं काही नाही टाकायचं आहे. आणि हे फक्त आपल्याला पाच किंवा दहा मिनटं लावून ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही ठेवलं तरी चालतं. तर त्याच्यासाठी मी दोन चमचे काश्मीरी मिरची घेतली, दोन चमचे आपला biryani मसाला घेतलेला आहे, एक चमचा हळद घेतली आणि दीड चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाऊण वाटी दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भरभरून अशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. कोथिंबीरनी चव खूप छान येते, तुम्ही जेवढी टाकाल तेवढी त्याची टेस्ट वाढते. त्याच्यामुळे मी नंतर टाकायची नाही आपल्याला, त्याच्यामुळे मी आत्ताच टाकलेली आहे. आणि इथे मी आपला मालवणी मसाला टाकलेला आहे, तिखट म्हणजे गरजेनुसार मी टाकलेला आहे, इथे दीड चमचा टाकला आहे. तुम्हाला तुमच्या गरजेनुसार तुम्ही तिखट याच्यामध्ये वापरू शकता. आणि हे सगळं आपल्याला chikan ला पाच किंवा दहा मिनटं आपल्याला हे सगळं लावून साईडला ठेवायचं आहे. तर दुसरीकडे हे मी आता सगळं लावून ठेवलेलं आहे, याला पाच दहा मिनटं ठेवायचं आहे. आणि इथे मी दोन मोठ्या वाट्या biryani राईस घेतलेला आहे. तर इथे मी कुकर ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तीन मोठे कांदे मी उभे चिरून टाकलेले आहेत. तर ते चांगले आपल्याला तेलामध्ये चांगले असे लालसर तांबूस रंगापर्यंत होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचे. तर तुम्ही आता बघू शकता, तर आपला चांगला कांदा लालसर असा तांबूस रंगाचा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला अख्खे खडे मसाले टाकायचे. तर त्याच्यामध्ये दोन तमालपत्र, जिरं, लवंग, काळी मिरी आणि दालचिनी हे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ते चांगलं तेलामध्ये एकजीव करायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेला आहे आणि दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ते पण आपल्याला चांगलं फ्राय करायचं आहे तेलामध्ये. आणि इथे मी झाकण ठेवून पाच मिनटं त्याला वाफून दिलेलं आहे, कारण आपला टोमॅटो नरम झाला पाहिजे म्हणून मी तिथे पाच मिनटं झाकण ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण chikanला जे मसाले लावले आहे तो chikan आप आपण त्याच्यामध्ये आता टाकायचं आहे. तर हे सगळे आपल्याला त्या मसाल्यामध्ये एकजीव करायचं आहे. तर हे चांगलं पाच मिनटं आपल्याला पूर्ण तेलामध्ये आपल्याला chikan चांगलं मस्त फ्राय करायचं आहे. आणि त्याच्यावर मग झाकण ठेवून दहा मिनटं तेल सुटोस्तोपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचं. बघा, बघू शकता तुम्ही आता आपल्या chikanला मस्त तेल सुटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आता गरम पाणी टाकलेलं आहे. शक्यतो तुम्ही त्याच्यामध्ये गरमच पाणी टाका, थंड पाणी टाकू नका. तर त्याच्यामध्ये गरम पाणी गरजेनुसार टाकलेलं, आपल्याला आता किती टाकायचं आहे, आपले राईस किती आहेत त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे, मीठ चवीनुसार, कारण अगोदर पण आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि इथे मी जे आपले धुवून घेतलेले राईस आहे ते टाकले. ते इथे गंमत अशी झाले, कुकर झालेला आहे आणि राईस झाला आहे जास्त, पण काही नाही, मावलं त्याच्यामध्ये ते सगळं, त्याच्यामुळे काय वाटलं नाही आणि कुकरच्या बाहेर पण राईस काय आला नाही. तर ते चांगलं आपलं मिक्स झालेलं आहे. आणि कुकरचं झाकण लावून फक्त दोन शिट्यामध्ये आपला राईस रेडी होणार. तर इथे आता बघू शकता, बघा आता आपला राईस बघा किती छान झालेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा एकदम सोपी पद्धत आहे, कमी साहित्यामध्ये आपली chikan biryani पूर्ण तयार झालेली आहे. याला जास्त काही झंझटची पण गरज नाही, बघू शकता तुम्ही. आणि झालेली पण testy आणि दिसायला पण सुंदर आहे. तर बघा किती छान झाली ती. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.